आमदार अमोल खताळ यांची ईद निमित्त काजी परिवाराला भेट. भारतनगरमध्ये झाले जंगी स्वागत, तर मुस्लिम समाज बांधवांना दिल्या शुभेच्छा. महायुतीचे पदाधिकारी होते उपस्थितीत. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. चला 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 चला. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती sangamner शहरातून आणि बातमी आहे ती भारतनगर परिसरातली. प्रेक्षकांनो, आमदार अमोल खताळ पाटील यांचे जिवलग मित्र तसेच राधाकृष्ण विखे पाटील यांचे खंदे समर्थक तथा बबलू काजी मित्रमंडळाचे सर्वेसर्वा यांच्या निवासस्थानी आमदार अमोल खताळ पाटील यांनी शुभेच्छा भेट दिली आहे. रमजान ईद निमित्ताने आमदार अमोल खताळ यांनी ही भेट दिली आहे. आमदार अमोल खताळ यांचे भारतनगरमध्ये फटाक्याची आतिषबाजी करत जंगी स्वागत देखील करण्यात आले आहे. आमदार अमोल खताळ यांचे काजी परिवाराकडून स्वागत करण्यात आलेले आहे. तर या शुभप्रसंगी आमदार अमोल खताळ यांसह भारतीय जनता पार्टीचे जावेदभाई जागीरदार, राहुल भोईर, शिवसेना शहराध्यक्ष विनोद सूर्यवंशी, शशांक नमान, बबलू काजी, अलीम काजी, नासिर शेख कुरन, निसार सेठ धांदल, माजी नगरसेवक बादशाहभाई कुरैशी, गप्पारभाई चप्पलवाले, नजरबाई तांबोळी फिटर आदी मान्यवर मित्रमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार अमोल खताळ यांनी बबलू काजी परिवारासह समस्त मुस्लिम समाज बांधवांना ईदच्या शुभेच्छा देखील दिल्या आहे. बघा सविस्तर न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
ईदच्या सणानिमित्त आमचे मित्र बबलूभाई का काजी यांच्या घरी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहिलो. तसेच बबलूभाई काजी व मित्र परिवाराला सुद्धा ईद निमित्त खूप खूप शुभेच्छा दिल्या. धन्यवाद.